तर बातमी क्रिकेटच्या मैदानातून. भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवलेला आहे. T20 सामन्यात भारत जिंकलेला आहे, पाकला नमवलंय. भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय हा समोर आलाय. भारताच्या 175 धावांचा पाठलाग करताना पाक ऑलआउट झालाय. त्यानंतर ही दृश्य आपण पाहतोय, मोठ्या संख्येने जल्लोष केला जातोय. भारतानं पाकिस्तानला आठव्यांदा नमवलेला आहे. 9 पैकी एका सामन्यात केवळ पाकला विजय मिळवता आलेला आहे आणि भारतानं पाकिस्तानवर मोठा विजय मिळवलेला आहे. T20 world cup सुरू आहे आणि या वर्ल्ड कपमध्ये भारत पाकिस्तान आमने सामने येणार यावर साऱ्यांचं लक्ष होतं. आधी पाकिस्तान भारताविरुद्ध खेळण्यास तयार नव्हता, मात्र त्यानंतर तयार झाला, सामना झाला. या सामन्यामध्ये भारतानं मोठा विजय मिळवलाय. त्यानंतरचे दृश्य पाहतोय, देशभर सर्वत्र जल्लोष केला जातोय. फटाक्यांची आतषबाजी करत हा जल्लोष केला जातोय. T20 सामन्यात भारतानं पाकिस्तानवर मात केलेली आहे. भारतानं सुरुवातीला पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि गोलंदाजी करताना भारतानं फलंदाजी केल्यानंतर भारतानं 175 धावांचं आव्हान हे पाक समोर ठेवलं होतं. 175 धावांचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संपूर्ण संघ हा 114 धावांमध्ये गडगडलाय. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी जय पवार जोडलेले आहेत. जय, भारतानं विजय मिळवलाय, त्यानंतर कशा प्रकारे जल्लोष सुरू आहे, काय नेमका भावना त्या क्रिकेट प्रेमींच्या?
नक्कीच जगदीश, आपण पाहिलं की आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा एक सामना जो आहे तो पार पडला आणि यामध्ये खरं तर भारताने मोठा विजय हा मिळवल्याचा पाहायला मिळतो. आणि यानंतर शिवाजी पार्कच्या या मैदानावरती तुम्ही पाहू शकता आपण की जल्लोष कशा पद्धतीने या ठिकाणी केला जात आहे. ढोल ताशांचा गजर, त्याचबरोबर एक मोठा उत्साह नाचत खरं तर या भारताच्या विजयाचं स्वागत केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं म्हणजे हार्दिक पांड्या यांनी हा शेवटचा विकेट जो आहे तो घेतल्यानंतर आता पाकिस्तानच्या हार जे आहे ते झालेले आहे आणि याचा उत्साह आपण पाहू शकता. त्याचबरोबर भारताचा झेंडा सुद्धा या ठिकाणी हातात घेऊन सर्व हे मुंबईकर जो आहे तो या ठिकाणी भारताच्या विजयाचा जल्लोष हा साजरा करताना पाहायला मिळतोय. अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतं. आपण काही लोकांशी सुद्धा बोलणार आहोत या ठिकाणी. दादा, कुठून आलात? भारताचा विजय झाला, कसं वाटतं?
अरे एक नंबर!
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी दादा कुठून आलात तुम्ही? नक्कीच आपण पाहतोय की जगदीश यांचा उत्साह या ठिकाणी शिगेला जाऊन पोहोचला आहे आणि सर्वच हे मुंबईकर जो आहे तो या ठिकाणी आता जल्लोष करताना पाहायला मिळतोय. नाचत गाजत खरं तर हा संपूर्ण जल्लोष या ठिकाणी सर्व या मुंबईकरांचा केलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर सर्व वयोगटातील लोक सुद्धा या ठिकाणी उपस्थित होती. खरं म्हणजे भारत आणि पाकिस्तान असे हे रायव्हरली सामना होत असताना मुंबईकरांचा हा संपूर्ण उत्साह या ठिकाणी पाहू शकता की आता या ठिकाणी सुद्धा पाहू शकता एक चिमुकली सुद्धा आपल्या आईसोबत या ठिकाणी नाचते. आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूयात. ताई, काय काय भावना आहेत? भारताचा विजय झाला आज भारत आणि पाकिस्तानच्या विरुद्ध मॅच मध्ये.
बहुत मजा आया, बहुत मजा आया, बहुत मजा आया.
आप क्या बताओ?
आज की बैटिंग बहुत शानदार रही और खासकर ईशान की बैटिंग मजा आया, खूब मजा आ गया और thank you, thank you.
तर नक्कीच आपण पाहतोय की ईशान किशन यांनी ज्या पद्धतीने बॅटिंग करत सुरुवात केली, त्यानंतर भारताचा स्कोर हा 175 पर्यंत जाऊन पोहोचला होता आणि पाकिस्तानला सुद्धा 176 रन्स करायचे होते. मात्र यामध्ये सुद्धा आता भारताने हा संपूर्ण विजय जो आहे तो यामध्ये पटकवला आहे. तब्बल 10च्या 10 विकेट हे त्यांचे काढून या ठिकाणी भारत हा विजय झाला आहे. आपण आणखी काही लोकांशी बोलणार आहोत. दादा, कुठून आला तुम्ही? T20चा टी शर्ट सुद्धा यांनी घातलाय. दादा, तुम्ही T20चा टी शर्ट घालून भारताला आज प्रोत्साहन द्यायला आला होता.
हा. हा टी शर्ट म्हणून आज इंडिया जिंकणार म्हणून तर आम्ही घातला. आज इंडिया जिंकणार ना ऑफकोर्स, म्हणून मी तो टी शर्ट घातला आज.
पण नक्की एकंदरीत मॅच संदर्भात काय सांगाल, ज्याच पद्धतीने मॅच आजची झाली?
मॅच इंडिया जिंकणारच होती, कारण पाकिस्तानच्या देहबोलीवरून समजलं की मॅच इंडिया जिंकणार आहे. बस.
कुणाचं खेळणं आवडलं या क्रिकेट प्रेमींना हा प्रश्न विचारा, कुणाचं खेळणं जास्त आवडलं, कुणाकडून अपेक्षा होत्या?
शेवटी इंडिया
नक्की नक्कीच जगदीश, इथे पाहू शकता आपल्यासोबत आणखी काही लोक आहेत जे हातात भारताचा झेंडा घेऊन सुद्धा या ठिकाणी आले होते. मित्रा, मॅच कशी वाटली नेमका, आज कोण चांगलं खेळलं?
खरंच खूप छान, खूप छान. ईशान किशन खरंच खूप छान खेळला, खूप छान खेळला ईशान किशन.
आणखी काही लोक आहेत. मित्रा, तुम्ही काय सांगाल, मॅच पाहत होतात, कसा उत्साह होता? कारण की जशा पद्धतीने विकेट जात होते, एकंदरीत मॅचला रंगत यायला जेव्हा सुरुवात झाली,
मॅच आपलीच होती, मॅच एकतर्फा झाली. आपले बॉलरनी चांगले विकेट काढले.
अभिषेक शर्मा शून्यावर आऊट झाला, वाईट वाटलं का?
ज्या पद्धतीने बॅटिंग झाली, कुठेतरी स्कोर सुद्धा कमी झाला असं सुद्धा बघितलं जात होतं.
हो, चांगले खेळले. त्या डिपेंडमध्ये जो स्कोर कमी झाला, विकेट पडले आपले पटापट दोन, त्या जे डिपेंडमध्ये खेळले ते चांगले खेळले.
हार्दिक पांड्याला सुद्धा तितकं यश हे ज्या मिळालं नाही, कारण की शून्यावरती पहिल्याच बॉलात आउट झाल्याचं या मॅच मध्ये समजून.
हार्दिक पांड्या जर बॅटिंगमध्ये नाही झाला तर बॉलिंगमध्ये, फिल्डिंगमध्ये तो मॅच काढू शकतो हार्दिक पांड्या.
नक्कीच आपण आणखी काही लोकांशी बोलणार आहोत. दादा, काय भावना आहेत, मॅच जिंकली आहे, मात्र काय वाटतं कोणाचे खेळी चांगली वाटली तुम्हाला आजच्या मॅच मध्ये?
मॅच जिंकल्यानंतर एवढ्या भावना आहेत, एवढा खुश झालोय की खरोखर आज इंडिया पाकिस्तान म्हणजे एक मॅच नव्हे तर एक खरोखर युद्धच होतं आणि त्या युद्धात आपण भारताने एकदम विजयाच्या बाबतीत आपला नाव रोशन केलं आहे. आणि खरोखर आज आपण म्हटलं तर बॅटिंग म्हणजे ईशान किशन यांनी जबरदस्त बॅटिंग करून आपला एक जो टार्गेट होता तो टार्गेट म्हणजे सेट केला आहे. आणि खरोखर आज गोलंदाजाच्या बाबतीत, फलंदाजाच्या बाबतीत आपल्याला जो विजय मिळाला आहे, एक अफलातून विजय आहे. या विजयाला आम्ही एकदम खुश आणि एकदम आनंदाने पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच मित्रा, तू काय सांगशील, कशा पद्धतीची मॅच झाली, काय म्हणजे एकंदरीत कोणाची खेळी तुला आवडली आजच्या मॅच मध्ये, भारत विरुद्ध पाकिस्तानच्या मॅच?
आजची जी बल्लेबाजी झाली आहे ती ऍक्च्युली जी झाली आहे ईशान किशनमुळे, खूप सुंदर अशी बल्लेबाजी केली आहे त्यांनी. आणि मला तर वाटतं असं कुठे कम्पेअर केलंच नाही पाहिजे इंडिया आणि पाकिस्तानला, कारण इंडिया आपली खूप पुढे आहे आणि मला तर वाटतं खूप छान खेळली आणि अशीच खेळली पाहिजे. कुठे रेंज रोवर आणि कुठे वॅगनारला कम्पेअर करण्यासारखं झालंय ते. Thank you.
आपण नक्कीच हार्दिक पांड्या यावेळी शून्यावरती आउट झाला, त्याची तितकी खेळी झाल्याची पाहायला नाही मिळाली.
हा, त्यांनी बॅटिंगमध्ये तर नाही दिला फोकस, पण त्यांनी बॉलिंग आणि त्यांनी फिल्डिंगमध्ये खूप चांगला त्याचा फोकस असतो आणि मला तर असं वाटतंय तो पुढे पण असाच देईल त्याचा योगदान, नक्कीच बॅटिंगमध्ये देईलच आणि पुढे चांगलाच असा परफॉर्मन्स देईलच आणि पुन्हा टीम इंडिया त्याच्यासोबतच आहे.
अभिषेक शर्माने थोडं सावकाश खेळायला हवंय.
जगदीश, आपल्यासोबत एक चिमुकला सुद्धा आहे. मित्रा, तू मॅच पाहिलीस का? कशी मॅच, काय कसे बघितली? कोण आवडला तुला? कोणाचा खेळ आवडला?
हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्या 0वर आउट झाला आज.
पूर्ण ना बघितली, अर्धी बघितली.
अच्छा, पण भारत जिंकले आज, कसं वाटतंय भारत मॅच जिंकले तर?
खूप चांगलं.
तर नक्कीच मॅच पाहिली का तुम्ही लोकांनी?
हो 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 पाहिली पाहिली.
हो, पाहिली ना.
कशी वाटली? कोण चांगलं खेळलं? कसं वाटलं मॅच?
ईशान किशन होता ना, पॉकेट डायनामो बेस्ट होता.
ईशान किशन होता आणि बॅट्समॅन पण चांगले होते, पण आता जे स्कोर आहे 8-1चा, लय लांब स्कोर आहे.
आणि
तर आता पाकिस्तान रिव्हेंज नाही करू शकत. अजून 8 वर्ष जाणार त्याला रिव्हेंज करायला, तर आता खूप वेळ आहे. तर आमच्याकडे भरपूर मोठा चान्स आहे, अजून आम्ही स्कोर म्हणजे रिव्हेंज घेऊ शकतो. अजून आता मॅचेस बाकी आहे. आता तर एकच मॅच झाली आहे, आता बघू. 8-1चा स्कोर आहे, तर आता पुढे काय होतं ते आम्ही बघू.
अभिषेक शर्माने थोडं स्लो खेळायला हवंय का हे विचारा.
नक्कीच. सरजी, काय सांगाल? अभिषेक शर्मा सुद्धा जरा जवळच खेळले पाहिजे होते. हार्दिक पांड्यांची बॅटिंग तितकी कामी आली नाही, मात्र त्यांनी गोलंदाजी खूप अप्रतिम केलेली पाहायला मिळाली. पहिला आणि शेवटचा विकेट हा हार्दिक पांड्याने घेतला.
ती काय पार्ट ऑफ गेम आहे. झिरोवर गेला हार्दिक पांड्या, झिरोवर गेला, ती काय मोठी गोष्ट नाही. पण एक गोष्ट हे आहे की 120 पण इंडिया मारला सुद्धा असताना तर 110% विन होते इंडिया. इंडिया विनच आहे. 120 रन मारला पाकिस्तानला लय होता. 120 मध्ये पण आम्ही जिंकला.
तुम्हाला कोणाचा खेळ आवडला आज? कोण चांगला खेळला?
नाही, आणि ते नाही बघितला. नो डाऊट किसन, ईशान किशन मस्त, ती मस्त फॉर्म मध्ये पण आहे आणि त्यांच्या गेम लय चांगला, अतिशय चांगला आहे गेम त्यांच्या. आणि काय नाही, वर्ल्ड कप पण आमच्याच आहे.
अभिषेक शर्माने थोडं स्लो खेळून
नक्कीच, तर आपण पाहतोय जगदीश की
बरं, कसा उत्साह आहे त्या ठिकाणी? फटाक्यांचा आवाजही बाजूला येतोय, मोठ्या संख्येनं तरुणाई जमली होती. कशा प्रकारचा उत्साह तिथे दिसतोय भारत जिंकल्यानंतर?
नक्कीच जगदीश, आपण पाहिलं तर मुंबईतलं हे दादर शिवाजी पार्क म्हणजे क्रिकेटचं खरं तर म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लोक ही क्रिकेट खेळायला येत असतात आणि त्यामुळे खरं तर उत्साह हा संपूर्ण शिगेला जाऊन पोहोचला होता आणि मुंबईकर मोठ्या प्रमाणावरती या संपूर्ण परिसरात खरं तर भारत विरुद्ध पाकिस्तान ही मॅच पाहण्यासाठी आले होते.
पंढरी.
आणि त्यानंतर ज्या पद्धतीने भारताने ज्या अर्थी पाकिस्तानला हरवलं, त्यानंतर जो त्यांचा उत्साह होता हा खरं तर आपण पाहिलाच. एकंदरीत नाचत किंवा वाजत गाजत हा संपूर्ण जल्लोष.
जय, थोडा वेळ तुम्हाला थांबवतो, पुन्हा येतो.
US more, right? Exactly, exactly. Waste of money. I mean, good vibes. We got to watch full cricket. Good vibes. Gambhir's men are doing well, but that's about it. Go India.
जी हाँ, 100% पैसा वसूल. जैसा हमने सोचा था वन साइड मारना है और वन साइड मार दिया उन्होंने आज.
1000% वसूली हो गई है.
आज के मैच में स्टार्टिंग में मे बी शर्मा का वेट किया, थोड़ा सा था डर, लेकिन जिस तरह से ईशान ने मारा, फिर तिलक थोड़ा बहुत साथ दिया, सूर्या ने मारा, लास्ट में रिंकू ने मारा, भूत बना दिया मार मार के.
हाँ। हमको तो पहले से पता था भाई, हम लोग नहीं हारने वाले, इंडिया जीतेगा, जीतेगा और जीतेगा.
8-1 की लीड रहेगा, 8-1 की लीड रहेगी और 8-1 की लीड हो गई है.
हम इंडिया के लिए बहुत बढ़िया खेले आज हमारी टीम इंडिया के लिए, और हम इंडिया के लिए हैं.
हम देख रहे हैं होली दिवाली साथ साथ हो रही है.
हम होली दिवाली सब एक साथ मनाते हैं इंडिया के जीतने में, और इंडिया जीतेगी, आगे भी जीतेगी और फाइनल तक पहुंचेगी.
और ईशान किशन ने बहुत ही पेला, बहुत ही छक्के मारे और हमें थोड़ा मौजूदगी हो रही है कि जो अर्शदीप को इन्होंने मौका नहीं दिया, मौका देना चाहिए था, वो मारा, बहुत ही बढ़िया बॉलर.
हाँ जी,
अरे हम बहुत ही खुश हैं, बोले सोने हाल.
हाँ जी, हमें बहुत खुशी है कि हमारा इंडिया जीत गया. हाँ जी, thank you. India के जीतने की बहुत खुशी है, सभी भारतवासियों को इसकी बहुत खुशी है. India.
Much. And it was amazing. Always an Indian. India!
You must have really enjoyed your first match.
Yes.
Could not have been a better experience than this.
Yes, oh, absolutely. We loved the bowling as well. It was amazing. Cannot thank India enough. India!
Next time we will be sending our women team to Pakistan for playing the match, not Indian team.
No, but our women team are also world champions.
Yeah.
We are world champions.
We are the world champions.
Talking about Pakistan, they are no match to us anymore.
It's Pakistan should be get trained properly. They don't know how to play. They have forgotten their all the ethics and ethics of what they have forgotten everything to play.
Perhaps this is why they were not playing, because they were too scared because of this.
Yes.
Yeah, correct. That's the reason.
Pakistan is best.
No, don't tell others.
तर हे दृश्य आपण पाहतोय, भारताचा विजय झाल्यानंतर ठिकठिकाणी जल्लोष केला जातोय. काही प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत.
Is for Sri Lanka, I'm sure.
Okay, all the best. All the best.
<laughs> ठिकठिकाणी जल्लोष केला जातोय, फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला गेला. ही दोन दृश्य, एकीकडे पेढे वाटून जल्लोष, दुसरीकडे कोलंबोमध्ये प्रतिक्रिया या समोर येत आहेत.
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, आज तो सब कुछ वसूल हो गया.
और वैसे ये जीत की आवाज कहाँ तक जानी चाहिए?
ये जीत की आवाज बहुत दूर तक जानी चाहिए. पाकिस्तान में बैठे हुए जिन्होंने भी ये नाटकबाजी की थी कि हम नहीं खेलेंगे और नहीं खेलेंगे और ये नहीं करेंगे, और इसी डर की वजह से वो जो है बार बार कह रहे थे हम नहीं खेलेंगे, क्योंकि उनको पता था वो हारेंगे और 100% हारेंगे. Thank you, thank you.
तर भारतानं पाकिस्तानवर मोठा विजय मिळवलाय, त्यानंतर ही जल्लोषाची दृश्य आपण पाहतोय. ठिकठिकाणी मोठ्या संख्येनं जल्लोष हा केला जातोय. आठव्यांदा भारत जिंकलेला आहे. एकूण 9 सामने झालेले आहेत. 9 पैकी केवळ एकच सामना पाकला जिंकता आलाय आणि बाकी 8 सामन्यांमध्ये भारत जिंकलेला आहे. आज सुद्धा भारतानं पाकवर मात केलेली आहे. 175 धावांचं आव्हान ठेवलं होतं, मात्र ते सुद्धा पाकला पेलता आलं नाही. अवघ्या 114 धावांवर पाक ऑल आउट झालाय. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जय पवार शिवाजी पार्क या ठिकाणून जोडले होते, त्यांना धन्यवाद.